तालुक्यातील पोलीस स्टेशन पाथरी अंतर्गत येत असलेल्या सायमारा येथे मतिमंद मुलीवर सामूहिक बलात्काराची घटना एकवीस तारखेला घडली. या घटनेत दोन विधिसंघर्षग्रस्त बालकांचा समावेश असून तुलाराम तानाजी मडावी व विक्की विनोद कोवे दोघेही सायमारा यांचा समावेश आहे. सदर आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर मुलगी ही मदी मतिमंद असून आरोपींनी तिला आमिष दाखवून गावाच्या बाहेर बोलविले. ती मतिमंद असल्याने घरी काहीही न सांगता त्यांच्या बोलण्यावरून गावाच्या बाहेर गेली. यात विधिसंघर्ष दोन बालक व आरोपी यांनी मतिमंद मुलीसोबत सामूहिक बलात्कार केल्याचे फिर्यादीचे तक्रारीवरून निष्पन्न झाले. यावरून पाथरी पोलिसांनी आरोपींना अटक करून अपराध क्रमांक शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चौसष्ट एक, चौसष्ट दोन आय, चौसष्ट दोन के, चौसष्ट दोन एम, सत्तर एक, तीनशे एक्कावन्न दोन भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पाथरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितेश डोर्लीकर यांच्या मार्गदर्शनात करण्यात येत आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.